नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
massajog येथील हत्येच्या घटनेची पुनरावृत्ती माळशिरस तालुक्यात झाली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. माळशिरस तालुक्यातील piliv येथे एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाची बेमानुषपणे निर्घृण करण्यात आली आहे. piliv येथील आकाश अंकुश खुर्द असे मयत तरुणाचे नाव असून त्याला बेदम मारहाण करून नग्न अवस्थेत त्याचा मृतदेह piliv गावातील piliv ते चांदापुरी रोड जवळील vanvibhag टाकून दिला होता. याबद्दल मयत आकाशची आई अनिता अंकुश खुर्द यांनी माळशिरस पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात gunha दाखल केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मयत आकाश, त्याची आई अनिता, पत्नी ऐश्वर्या व मुलगा रुद्र असे piliv येथे राहत असून त्यांचा शेतीबरोबर किचन ट्रॉलीचा व्यवसाय होता. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता आकाश शेतातून घरी आला. त्यानंतर सर्वजण जेवण करून झोपी गेले. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता आकाशला कोणाचा तरी फोन आला. त्यानंतर तो गावातून जाऊन येतो असे सांगून तेथून निघाला. बराच वेळ आकाश न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी रात्री साडेबाराच्या सुमारास आकाशला फोन केला. त्यावेळी फोनची रिंग वाजत होती, पण कोणी उचलत नव्हते. त्यानंतर ते वारंवार फोन करत राहिले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी परत फोन लावला तेव्हा त्याचा फोन बंद लागत होता. आकाशची आई मजुरीने सुनील खुर्द यांच्या शेतात काम करत होती. त्या ठिकाणी त्यांचा भाचा सूरज रामचंद्र चोरमले याने त्यांना आकाशला मारून टाकले असल्याचे सांगितले. त्यानंतर ते दोघेही piliv गावच्या vanvibhag metkari मळ्याकडे गेले. त्यावेळी त्यांना तिथे आकाश हा जमिनीवर नग्न अवस्थेत पडलेला दिसला. त्याच्या पाठीवर, मांडीवर, दंडावर, पोटावर व सर्व अंगावर मारहाण केल्याचे व्रण दिसत होते. त्याच्या तोंडातून आले होते. तसेच त्याच्या शरीरावर पळवल्यासारखे व्रण दिसत होते. त्याच्या बाजूलाच त्याचे सर्व कपडे पडले होते. त्याची मोटरसायकलही तिथेच होती. कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून आकाशची निर्घृणपणे करून त्याला विवस्त्र करून मोटारसायकलसह piliv गावातील piliv ते चांदापुरी रोड जवळील vanvibhag त्याच्या मोटारसायकलसह टाकून दिले होते. याविरोधात मयत आकाशची आई अनिता अंकुश खुर्द यांनी माळशिरस पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम बी एन एस एकशे त्र्याहत्तर अंतर्गत एकशे तीन एक याप्रमाणे gunha नोंद केला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास माळशिरस पोलीस स्टेशन करत आहे. यावेळी मयत आकाशच्या नातेवाईकांशी संवाद साधण्यात आला आहे.
ही बा मेवना माझा फॅमिली मेंबर. मग आता काय आमचं संबंध जवळच आहे सगळ्यांचं.
नाही, असू द्या, त्याच्याबद्दल तुम्हाला
नाही ह्याचा
कुठलं का आकाश
पिलू धनगर.
बरंच आहे का?
कशामुळं झालं काय माहीत नाही.
एवढे चटके दिलेत म्हणलं काय तर कुठं असणार.
नाही आणि पोराची भांडणं नाही ती कुठं, सगळ्यात महत्वाचं ती आहे.
मला काय म्हणायचं, तिथं लेडीजबद्दल काय कुठं कुठाना?
हं?
लेडीजचा कुठं कुठाना?
नाही नाही.
मग नागून करून एवढं झटका द्यायचं काय कारण?
लेडीजचं काहीच कुठं नाही, कारण आता तर दोन महिन्यात पोरगा आहे याला.
आता आता सरळ करा. दोन महिन्यात पोरगा आहे.
दोन दोन महिन्यात पोरगं झालं आता.
हे पोरगा तसं नाही हो. लेडीज. मग असं का केलं?